नमस्कार, रामकृष्ण हरी. vanaspticiolakh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. हे बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल अशी मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. vanaspticiolakh हा आपला एक यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत खेड्यापाड्यातील परंपरेने चालत आलेल्या वनस्पती, अनुभवातील वनस्पती, परंपरेने चालत आलेल्या वनस्पती, आदिवासी भागातील वनस्पती ज्यांचा प्रचार आणि प्रसार झालाच नाही, तर अशा काही ज्या वनस्पती आहेत ते, काही औषधी उपाय आहेत ती, काही तोडगे आहेत ती, काही नुकसे आहेत ते, तर अशी माहिती मी तुमच्यापर्यंत आपल्या vanaspticiolakh ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपले रोज संध्याकाळी 6 वाजता 6 ते 7च्या दरम्यान एक व्हिडिओ येत असतो किंवा सकाळी 9 ते म्हणजे 9 9:30च्या दरम्यान एखादा व्हिडिओ येत असतो. परंतु आता मध्ये 2-3 दिवस गॅप पडल्यामुळे आपले काही व्हिडिओ आले नाही. तर बघा, आपल्या ह्या चॅनलवरनं मी तुम्हाला रोज रोज नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतोय. रोज रोज अशी नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतोय. कुठल्या कुठल्या ना कुठल्या आजारावरती औषध असेल, कुठला एखादा तांत्रिक उपाय असेल, एखादा तोडगा असेल, एखाद्या वनस्पतीची ओळख, त्याची माहिती, त्याचे औषधी उपाय आपल्या चॅनलवरनं तुम्हाला मी सविस्तरपणे देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे आजसुद्धा मी तुम्हाला एक उपाय देणार आहे. हा उपाय तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित ऐका, व्यवस्थित बघा आणि मग हा उपाय करा. त्याचप्रमाणे समजा तुम्हाला समजत नसेल तर जवळच्या डॉक्टर किंवा वैद्यांचा सल्ला घ्या. डॉक्टर किंवा वैद्याच्या सल्ल्याने तुम्ही हे उपाय करत चालत जा, तुम्हाला जर समजत नसतील तर. तर बघा, एकदम साधा सोपा सरळ उपाय आहे. तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही, तुम्हीच तुमचे आरोग्य सुधारू शकता. तुम्हीच तुमचे औषधं करायचे आहे ते आणि तुम्हीच हे उपाय करून सुखी आनंदी व्हायचं आहे, खुश राहायचं आहे. बघा, तुम्हाला वेळ खर्च करावा लागणार नाही, पैसा खर्च करावा लागणार नाही, फक्त हे उपाय तुम्हाला स्वतःला करावे लागतील. तुम्ही स्वतः जर केले तर तुम्हाला कुठलाही खर्च नाही ना, वेळ खर्च नाही ना, पैसा खर्च नाही. परंतु आपण करत नाही, आपल्याला कुणाकोणतरी आयतं रेडीमेड बनवलेलं औषध पाहिजे किंवा कोणीतरी आयतं दिलेलं पाहिजे. तर तुम्ही स्वतः करा. तुम्हाला जर पैसे वाचवायचे असेल, तुमच्याकडे जर पैसे नसतील तर हे उपाय तुम्ही स्वतः करायचे आहे ते, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. प्रयत्न वाळू चेकणं रगडिता तेलही गळे, या संत वचनाप्रमाणे तुम्ही हे उपाय करत चला. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे जळीतावरचं एक औषध. बघा, जळीतावरचा एक रामबाण तोडगा, जळीतावरचं एक रामबाण असं मी तुम्हाला औषध सांगत आहे. हे औषध तुम्ही अवश्य करा. एखादा माणूस जळाल्यानंतर किंवा भाजल्यानंतर याने जवळजवळ 80% जरी माणूस जळाला असला, 80% तरी रिपेअर होतो. असा तुम्हाला एक गावरान आदिवासी फॉर्म्युला मी तुम्हाला देत आहे. ह्या फॉर्म्युल्याचा तुम्ही उपयोग अवश्य करा. बघा, जरी हॉस्पिटलमध्ये पेशंट असेल, दवाखान्यात असेल, हॉस्पिटलमधून सोडून आणल्याच्या नंतरही तुम्ही हा उपचार करू शकता. तर बघा, इतका किंवा घरच्या घरी थोडंफार जळालं, फोड आले, कातडे निघाले, सालटे निघाले, तर हा उपाय असा आहे की तुम्ही घरच्या घरी उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य आहे बघा, उंबराची पानं. आता काही लोकांना उंबराचं झाड हे माहीत नाही का? उंबराचं झाड माहीत आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी कसे उपाय करू नका, कारण तुम्हाला झाडसुद्धा माहिती असावी लागते. मी जे हे उपाय सांगतो हे झाड कशाचं आहे? आता हे झाड कशाचं आहे? हे उंबराचं झाड आहे. ज्यांना उंबराचं झाड माहीत नाही त्यांच्यासाठी मी तर फोटो देत आहे. ह्या झाडाला उंबराचं झाड असे म्हणतात आमच्या भागात. तुमच्या भागामध्ये ह्या झाडाला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. तर उंबराच्या झाडाची पानं घ्यायची आहे, ती तुळशीची पानं घ्यायची आहे. ती तुळस आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपल्या घरामध्ये आपल्या दरवाजामध्ये आपण तुळस लावत असतोय. तर तुळशीची पानं घ्यायची आहे. तुळस कोणती घ्यायची आहे? कृष्णवर्णीय तुळस घ्यायची आहे. काळ्या कलरची असते, काळी कृष्णवर्णीय तुळस तुम्हाला इथं दाखवत आहे. तर कृष्णवर्णीय तुळस घ्या, उंबराची पानं घ्या आणि कोरफड घ्या. कोरफड सर्वांना माहीत आहे. ज्यांना ज्यांना माहीत नाही त्यांना त्यांना मी इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे आहे उंबर, हे आहे कृष्णवर्णीय तुळस आणि हे आहे कोरफड. असे तिन्ही वनस्पती समान प्रमाणामध्ये घेऊन खलबत्त्यामध्ये कुटायचे आहे. ते कुटून चांगला कल्क तयार करायचा आहे, चांगली पेस्ट तयार करायची आहे. कल्क तयार करून असं एक पातळ साधं धोतर घ्यायचं आहे किंवा साधं कपडे घ्यायचं आहे. त्या कपड्यामध्ये तो कल्क टाकायचा आहे. टाकून आणि असं कापडाने पूर्ण असं पिळून पिळून त्याच्यामधून जो रस निघेल, जो ज्यूस निघेल, तर ते रस तुम्ही गावाला जर फिरत असाल तर गावरान कोंबड्या असतात, ती कोंबडीच्या पिसानं किंवा कुठल्या तरी कापसाच्या साह्यानं तुम्ही तो कल्क त्या जळितावर लावायचा आहे. असा उपाय तुम्ही एक हप्ताभर करताय तर तुमचं ज्या ठिकाणी भाजलेलं आहे, जळालेलं आहे, त्या ठिकाणची जखम पूर्णपणे बरी होऊन जाईल. बघा, एकदम साधा सोपा सरळ उपाय आहे. हा उपाय तुम्ही करू शकता, कुणीही करू शकतो. उंबराची पानं, कृष्णवर्णीय तुळशीची पानं आणि कोरफड घेऊन चांगलं कुटून कल्क करून वस्त्रगाळ कपड्यातून गाळून जे खाली मलम तयार होईल, जे पाणी राहील ते पाणी तुम्ही कशाला लावायचे? जखमेवर लावायचे, त्या जळितावर लावायचे. जळितावर लावल्यानंतर 7 दिवस, 10-12 दिवस जर तुम्ही हा उपाय करताय तर गॅरंटी देऊन सांगतो, 100% तुमचं जळालेला हिस्सा पूर्णपणे बरा होऊन जाईल, चमडीसुद्धा पहिल्यासारखी होईल. असा हा जबरदस्त उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर हा उपाय करून आपण आपलं आरोग्य चांगलं करा, तंदुरुस्त करा, आपल्याला धनसंपत्ती लागो, आरोग्य संपत्ती लाभो. चला, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय धन्वंतरी भगवान.